झालेल्या दंगलीमुळे कोल्हापुरामध्ये सध्या प्रचंड तणावाचं वातावरण आहे. शहरातील सिद्धार्थनगर कमानीसमोर लावलेला फलक आणि झेंडा या इतक्याच कारणावरून दोन गटांमध्ये इतका तुफान राडा झाला की त्यामध्ये पाच ते सात पोलीस गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळते. वाहनांची जाळपोळ, दोन्ही बाजूंनी झालेली दगडफेक, प्रचंड गोंधळ, आरडाओरड आणि त्यातच वीज खंडित होणं यामुळे तब्बल तीन तास या ठिकाणी गदारोळ झाला. कोल्हापूर सारख्या शहरामध्ये अशा पद्धतीची स्थिती निर्माण होणं हे अत्यंत गंभीर असून काल हे सगळं नेमकं काय, कसं आणि कशामुळे घडलं तेच सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर एका मराठी वृत्तवाहिनीनं पोलीस आणि घटनास्थळावरील प्रत्यक्षदर्शींच्या हवाल्यानं दिलेल्या माहितीनुसार शहरातील छत्रपती प्रमिला राजे चौकापासून सोन्या मारुती चौकाकडे जाताना सिद्धार्थनगर उद्यानाजवळ एका फुटबॉल क्लबच्या वर्धापन दिनानिमित्त फलक उभारण्यात आला होता. या फलकावरून शुक्रवारी सकाळी दोन गटांमध्ये हा सगळा वाद निर्माण झाला. त्या ठिकाणी ध्वनिक्षेपक जोडण्यासह विद्युत रोषणाई करण्याची तयारी सुरू होती आणि याची माहिती पोलिसांना मिळताच लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे जे पोलीस निरीक्षक आहेत श्रीराम कन्हेरकर हे त्या ठिकाणी आले आणि बाजूला सर्किट बेंच असल्यामुळं कोणत्याही प्रकारची ध्वनी यंत्रणा लावता येणार नाही असं त्यांनी सांगितलं आणि याला परवानगी देण्यास त्यांनी नकार दिला. हे सांगून काम बंद पाडून ते निघून गेले. शिवाय सिस्टीमचं जे काही साहित्य होतं ते सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं. परंतु या सगळ्यामुळे दिवसभर वाद चालू राहिला आणि रात्री दोन गटाचे कार्यकर्ते जमल्यानंतर परिस्थिती आणखी तणावपूर्ण झाली. दोन गटांमध्ये सुमारे दोनशे कार्यकर्ते हे एकमेकांवर चाल करून गेले, ज्यामुळे वादाचं रूपांतर हे दगडफेकीमध्ये झालं. दोन्ही बाजूंनी एकमेकांवर प्रचंड दगडफेक झाली, ज्यामुळे अनेक चारचाकी आणि दुचाकी वाहनांचं मोठं नुकसान झालं. तसंच काही गाड्यांना पेटवून देण्याचाही प्रयत्न करण्यात आला. पोलिसांनी समज देऊनही संबंधित मंडळाच्या कार्यकर्त्यांनी राजकीय नेत्यांची छायाचित्र असलेला मोठा फलक हा सिद्धार्थनगर कमानी जवळ उभा केला. ध्वनिक्षेपक लावून त्यासमोर नाचण्याचाही प्रकार यावेळी काही जणांनी केला. याच सोबत समोरील एका खांबावरील फलकाला हार घालून दुसऱ्या गटाला चितावणी देण्याचा प्रयत्न सुद्धा यावेळी करण्यात आला. यामुळे सिद्धार्थनगर परिसरातील तरुण हे गटागटानं एकत्र येऊ लागले आणि परिस्थिती हाताबाहेर गेली. तरुणांच्या दोन्ही गटांकडून रात्री साधारणतः साडेनऊच्या सुमारास एकमेकांवर थेट दगडफेक सुरू करण्यात आली. सीपीआर चौकाकडून छत्रपती शिवाजी पुलाकडे जाणारी अनेक वाहनं ही या सगळ्या प्रकारामुळे भर चौकातच उभी राहिली, जागेवरच थांबली. जमाव हातात काठ्या शस्त्र घेऊन एकमेकांच्या दिशेनं धावत होता आणि त्यामुळे रस्त्यावरील लोकांसह वाहनधारकांचा थरकाप उडाला. लोकांनी मिळेल त्या दिशेनं पळ काढण्याचा प्रयत्न केला, तर जमावानं या सिद्धार्थनगर भागामध्ये एक अनेक वाहनांची तोडफोड केल्याची माहिती मिळते.
कोल्हापुरातील लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचा फौजफाटा हा या सगळ्या जमावापुढे अपुरा ठरला, अत्यंत अपुरा ठरला. झाडांच्या फांद्या, काठ्या अशा अपुऱ्या साहित्यासह पोलीस जमावाला इथं पांगवण्याचा प्रयत्न करत होते. अशातच जमावानं एक टेम्पो उलटवून तो पेटवून दिला. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केला आणि आसपासच्या घरातून पाणी आणून आगीवर नियंत्रण मिळवलं. पण दुसरीकडे हा जरी अनर्थ टळला असला तरी दुसरीकडे तिथं उभ्या असलेल्या पाच मोटारींसह एका रिक्षाची जमावानं तोडफोड केली. यामध्ये वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अखेर तीन तासांनंतर ही परिस्थिती नियंत्रणात आणण्यात पोलिसांना यश मिळाल्याची माहिती मिळते. या सगळ्या भयंकर प्रकारामध्ये पाच ते सात जण पोलीस हे जखमी झालेले आहेत. तर रात्री उशिरापर्यंत आणखी काही जखमी हे उपचारासाठी दाखल होत होते, त्यांना दाखल करण्याचं काम सुरू होतं. पाहायला गेलं तर कारण अत्यंत क्षुल्लक आहे, परंतु त्यामुळे हा जो काही भयंकर प्रकार घडलाय कोल्हापुरामध्ये, ज्यामुळे हे इतकं मोठं नुकसान झालंय, ते अत्यंत गंभीर आहे. विशेष म्हणजे सत्ताधारी आणि विरोधक अशा दोन्ही बाजूच्या कोल्हापुरातील राजकीय नेत्यांनी या प्रकरणाची कुठलीही दखल घेतलेली नाहीये आणि हा त्याही पेक्षा गंभीर प्रकार आहे. कोल्हापुरात झालेल्या या सगळ्या भयंकर प्रकरणाबाबत तुमची मतं काय, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, याबद्दल तुमच्याकडे अधिकची काही माहिती आहे का? निश्चित आमच्या कमेंट बॉक्समध्ये ती सांगायला विसरू नका. व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.